काय होतं माहिती आहे का, आपण ना जेव्हा साडी घेतो, साडी आपण खूप छान असं साडी घेतो, साडी घेण्यासाठी आपण खूप मेहनत करतो. म्हणजे आपण नवीन नवीन साड्या शोधत असतो की आता आपल्याला कोणती लग्नामध्ये साडी घ्यायची आहे हे आपण शोधत असतो. पण एवढ्या घाईमध्ये आपण ब्लाऊज शिवायला टाकून देतो, त्याची प्राईस बघतो. पण तुम्हाला सांगू का, जर साडीवरचं ब्लाऊज छान शिवलेलं असेल ना, त्याच्यावरती आपला सगळा लुक डिपेंड असतो. म्हणून काय करायचं, साडी तुम्ही सिंपल घ्या पण ब्लाऊज एकदम टकटकीत आणि छान शिवून घ्या, जे कुठेही ते सरकणार नाही, उसळणार नाही आणि खांद्यावरनं खाली उतरणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि ते ब्लाऊज शिवताना एवढं सुंदर शिवा, जेव्हा तुम्ही एखादी हेअरस्टाईल करणार तर आपला बॅक साईडचा जो गळा असतो तो छान दिसला पाहिजे, त्याच्यावरती पूर्ण आपला लुक डिपेंड असतो. कारण आपण साडी जसं एकदा घेतो तसं आपण ब्लाऊज देखील तर एकचदा शिवतो ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडी इन्व्हेस्ट करू शकतात आणि छान अशी नोट्सवाले डिझाईन तुम्ही घेऊ शकतात, आरीवर्क करू शकतात किंवा एवढे डायमंडचे छान छान लेसा मिळतात त्या देखील तुम्ही त्यांना लावू शकतात. जे तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात ना, सर्कलमध्ये जे ब्लाऊज डिझाईन आहे बॅकनेक, ते एवढं भारी वाटतं, खूप सुंदर दिसते. जेव्हा आपण जुडा बांधतो, म्हणजे जेव्हा आपण हेअरस्टाईल जुड्यावाली करतो आणि तेव्हा बॅक साईडला आपला जो गळा असतो बॅकनेक एवढा भारी दिसतो ना, म्हणून त्याला डिझाईन तर तुम्ही नक्कीच करा. आणि कधीही ब्लाऊजला जर तुम्हाला आरीवर्क करायचं असेल तर डायमंड आवर्जून लावा, कारण ते रात्रीच्या वेळेस ते डायमंड छान चमकतात. भरपूर कलर कॉम्बिनेशनमध्ये जर ब्लाऊज घेतलं म्हणजे मल्टी कलरमध्ये, ते देखील कोणत्याही साडीवरती मॅच होतं. म्हणून जेव्हा पण साडीवरचं ब्लाऊज शिवायचं असेल ते परफेक्ट शिवा आणि ते चांगलं चूज करा, म्हणजे मल्टी कलरमध्ये चूज करा, ते सर्वात भारी दिसणारच आहे. टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणून सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया.